कोल्हापूरचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ठेवा जपणारी अनेक मंदिरं आहेत. या वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांमुळं कोल्हापूरचं धार्मिक महत्त्व अधोरेखित होतं. अशाच एका मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. सुपरिचित असलेल्या कोल्हापूरच्या रंकाळ्यातील संध्यामठच्या अगदी समोर एक छोटी गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये आहे एक अनोखं मंदिर. होय, हेच ते नंदी मंदिर. हे मंदिर पाहण्यासाठी आज आम्ही इथं आलो आहे. महाराष्ट्रातील नंदीचं हे एकमेव मंदिर आहे. या मंदिरातील गाभाऱ्यात नंदी आहे, तर गाभाऱ्याच्या बाहेर शिवलिंग आहे. हेच या मंदिराचं खास वैशिष्ट्य. बाहेरून मंदिर अगदी साधं दिसतं. मंदिराचा गाभारा दगडी बांधकामाचा आणि छोटं शिखर आहे. मंदिराचा दरवाजाही अगदी साधा आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर एक छोटा सभामंडप दिसतो. याच सभामंडपात एक भव्य शिवलिंग दिसतं आणि त्याच्या बाजूला आहे एक छोटं शिवलिंग. मोठ्या शिवलिंगावर पितळी नागाची प्रतिकृती आहे, तर त्याच्या बाजूलाच आहे मंदिराचा मुख्य गाभारा. या गाभाऱ्यात बघितल्यानंतर दिसते काळ्या पाषाणात कोरलेली भव्य अशी नंदीची मूर्ती. ही मूर्ती जवळपास 6 फूट उंच आहे. या नंदीबद्दल एक आख्यायिका आहे. भगवान शंकर आणि पार्वती हे पृथ्वी तलावर आले असता करवीर तालुक्यातील वडणगे गावी थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबले. तेव्हा नंदीनं भगवान शंकराकडं थोडे फिरून येण्याची परवानगी मागितली. त्यावेळी नदी ओलांडून न जाण्याच्या अटीवर भगवान शंकरांनी नंदीला परवानगी दिली. नंदी चरत चरत पंचगंगा नदी ओलांडून रंकाळ्याजवळ पोहोचले. तिकडे बराच वेळ झाला तरी नंदी परत न आल्यानं भगवान शंकर संतापले. नंदीला शोधत शोधत ते रंकाळ्यावर आले. त्यांनी नंदीला शाप दिला की तू जिथं आहेस तिथंच थांबशील. नंदीने गयावया करून शाप मागे घेण्यासाठी विनंती केली तेव्हा भगवान शंकरांनी त्याला दर महाशिवरात्रीला तू गहूभर पुढे आणि तीळभर मागे सरकशील असं सांगितलं. गहूभर पुढे आणि तीळभर मागे सरकून जेव्हा नंदी रंकभैरवाला म्हणजेच रंकाळा तलावाला स्पर्श करेल त्यावेळी महाप्रलय येईल अशी आख्यायिका सांगितली जाते. एकूणच या मंदिराला भेट दिल्यानंतर अशा प्रकारचे युनिक मंदिर बघून मन प्रसन्न होतं आणि अशा प्रकारचं महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आपल्या कोल्हापुरात आहे, तर त्याला तर आपण व्हिजिट करायलाच हवी. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये एका नव्या लोकेशनसह लवकरच.